हाय फ्रेंड्स, मी प्रगती आणि माझ्या या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. कसे आहात सर्व? मजेत ना? आणि मजेतच असायला पाहिजे. तर बघा, खूप छान ऊन पडलं आहे, नाहीतर बरेच दिवस आता सलग पाऊसच चालू होता. तर मी जवळजवळ 15 ते 20 दिवसांनी व्हिडिओ करते, तुम्हाला कारण तर माहीत आहेच. तर आज रविवार होता, तर म्हटलं चला तुम्हाला आज राजापूरचं मच्छी मार्केट दाखवूया, म्हणून मग ह्यांच्यासोबत मच्छी मार्केटला आले. तर बघा कसं आहे आमच्या इथलं मच्छी मार्केट. पण आता काय झालं आहे, मच्छीचा सीझन नसल्यामुळे थोडं मार्केट तुम्हाला रिकामं रिकामं दिसणार आहे, पण जे काही मासे इथे आहेत ते मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, सरंगे, पापलेट, चिंगळं, मांदेली अशा प्रकारचे खूप सारे मासे इथे दिसत आहेत. इथे खेकडे. तर हे अशा प्रकारे इथे मासे आहेत. तर मी काही बाकी काहीच घेतलं नाही, म्हटलं चला सौंदाळे घेऊया. घरी आले, त्याला धुवून तिखट मीठ कोकम लावलं, त्यानंतर वाटण बनवलं आणि माशाचं सार फोडणीला टाकलं, लसूण टाकली, लाल मसाला टाकला आहे आणि त्यानंतर बनवलेलं वाटण टाकलं आहे. त्यानंतर आपल्याला जेवढी क्वांटिटी पाहिजे असेल त्याप्रमाणे आपण पाणी टाकतो. बघा किती छान लाल रंग आला आहे त्या साराला. तर अशा प्रकारे मी पाणी घालून घेतलं आहे. त्यानंतर कोकम, मीठ, त्यानंतर जे मासे मी तिखट मीठ वगैरे लावून ठेवले होते त्यातले मी 2-3 मासे या सारामध्ये टाकलेत. सौंदाळे, त्या सौंदाळ्याच्या साराला छान उकळी आले. त्यानंतर शेवटचं आपला घटक म्हणजे कोथिंबीर. तर मी इथे कोथिंबीर टाकली आणि अशा प्रकारे सार आपलं तयार झालं आहे. तर फ्राय करण्यासाठी मी इथे रवा आणि तांदळाचं पीठ मिक्स करून घेतलं आहे आणि त्यामध्ये हे मासे मी घोळवून तव्यामध्ये फ्राय करायला टाकते. रवा आणि तांदळाचं पीठचं मिश्रण आपण बाहेरून लावलं ना तर खूप छान फ्राय केलेले मासे कुरकुरीत असे क्रिस्पी लागतात आणि छान चव येते. तर बघू शकता इथे माझे मासे फ्राय करून झालेले आहेत. त्यानंतर मी इथे भाकरी बनवायला घेतली.
मागच्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगितलंच होतं की मी ज्वारी आणि तांदळाचं पीठ मिक्स करून भाकरी बनवत असते. तर भाकरी बघा कशी टम फुगलेली आहे. तर भाकरीसुद्धा इथे बनवून माझ्या झालेल्या आहेत. त्यानंतर मी इथे जेवण वाढलं आहे आणि मग आम्ही अशा प्रकारे जेवायला घेतलं. या जेवायला. आणि इथेच मी व्हिडिओचा एंड करते. बाय.